या भागात दुष्काळी भागाला प्रभाकर देशमुख अनेक वेळा भेटायचे. मी खात्याचा मंत्री त्या होतो त्यावेळी आपण कृष्णा नदीमध्ये पाणी नाही, पाणी नाही म्हणून या या गावांना टेंभू योजनेखालच्या पाणी मिळणार नाही आता पुढच्या उरलेल्या गावांना असं सांगत होतो. पण कृष्णा नदीतून आठ टीएमसी पाण्याची तजवीज आपण केली. त्यातला अडीच टीएमसी पाणी आपण आपल्या खटाव आणि माण तालुक्याला निश्चित केलं आणि आता त्या योजनेचा लवकर शुभारंभ झाला पाहिजे. मगाशी कोणीतरी सांगितलं, सुरेंद्र गुदगेंनी सांगितलं, सुरेंद्र गुदगे साहेब, पुढचं सरकार आपलंच येणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार ऑक्टोबर मध्ये सत्तेत बसल्यानंतर मी तुम्हाला वचन देतो, मला फक्त सव्वा वर्षाचा काळ द्या, मी तुम्हाला या मतदारसंघातल्या या सत्तावीस माण तालुक्यातल्या आणि खटाव तालुक्यातल्या एकवीस गावांना टेंभू योजनेचं पाणी देण्याची व्यवस्था पवार साहेबांच्या साक्षीने आम्ही करू. तुम्ही काही चिंता करू नका. आता काल परवा आंधळी धरणाचं पूजन झालं. पूजायला गेलेल्यांनी जिथनं पाणी पुढे येतं त्याच्यावरच मंडप घातला, तिकडं सगळे भराव भरला, लोकांनी पाण्याचे परवाने काढले आहेत, पाणीपट्टी भरली आहेत, पैसे भरलेले आहेत, पण आता लोकांना पाणी देण्याची व्यवस्था नाही. हे इन्व्हे सगळे कार्यक्रम मोठे करायचे, पण त्या कार्यक्रमाच्या खाली कोण चिरडलं जातं याचं भान देखील सत्तारूढ लोकांना नाही. ही तुमच्या आमच्या दृष्टीनं चिंतेची बाब आहे.